आज आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम साहेब, जयंत पाटील साहेब, विशालदादा पाटील, जितेशभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आमच्या पक्षाचे चारही उमेदवारांनी अर्ज दाखल केला आणि अर्ज दाखल केल्यानंतर भाजप पक्षातील बंडखोरीचा मोठ्या प्रमाणात प्रचंड आम्हाला पाठिंबा मिळत आहे आणि या सर्व नेत्यांच्या पूर्ण पाठिंबाने आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या प्रभाग क्रमांक 9मध्ये निवडणूक आम्ही लढवत आहे आणि जनतेचा पाठिंबा आम्हाला मिळत आहे. भाजपमध्ये गटबाजीमुळे आणि जे निष्ठावंत कार्यकर्त्यांना भाजपने डावलल्यामुळे त्या डावललेल्या कार्यकर्त्यांचा आम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि 9 नंबर वार्ड हा पूर्वीपासून हा काँग्रेस विचाराचा वार्ड आहे, त्यामुळे सर्व जनता ही काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे ठामपणाने आहे आणि आम्हाला नक्कीच यश मिळेल यात ते मात्र शंका नाही. हा काँग्रेसचा बालेकिल्ला हा काँग्रेसचाच राहील हा आमचा पूर्ण विश्वास आहे, यात कोणतीही शंका नाही.
आज प्रभाग क्रमांक 9मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी मिळून एखादे अतिशय चांगले उमेदवार दिलेले आहेत आणि ह्या उमेदवारांना सर्वांचा आमचा पाठिंबा आहे आणि त्यांचं कार्य चांगलं आहे. आतापर्यंत त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे सगळ्यांनी आणि त्यांच्या पाठीशी प्रभाग क्रमांक 9मधील जनता ठामपणे उभे राहील आणि काँग्रेसचा गड पहिला होता तसा शाबूत आम्ही ठेवू हेच बोलतो.